पायाभूत चाचणीचे मार्क्स भरण्यासंदर्भात आलेल्या काही महत्त्वाच्या अपडेट्स आपण पाहणार आहोत. पहिली अपडेट आहे, ज्यांचे शालार्थ ID आहेत अशाच शिक्षकांनी गुण भरावेत. आश्रमशाळा व अन्य सेवार्थमधील शिक्षकांनी गुण भरू नयेत, ही पहिली आणि महत्त्वाची अपडेट आली आहे. दुसरी, इयत्ता 5वी इंग्रजी विषयाच्या गुणांकनात तफावत असल्याने सध्या इंग्रजी वगळून इतर गुण आपण भरावू शकता. 2 दिवसात इंग्रजीबाबत बदल केले जाणार आहेत. आपण Swift Chatच्या मदतीने इयत्ता 5वीचे गुण भरत असताना इंग्रजी विषयाच्या प्रश्नामध्ये आणि गुणामध्ये तफावत असल्यामुळे या विषयाचे मार्क भरताना अडचण येत आहे आणि ही समस्या सुद्धा येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सोडवली जाणार आहे. जे विद्यार्थी बॉटमध्ये दिसत नाहीत त्यांचे गुण भरता येणार नाहीत, त्याबाबत डाटा अपडेटचे काम सध्या सुरू आहे आणि ज्यावेळेस डाटा अपडेट होईल त्यानंतर आपण जे विद्यार्थी दिसत नाहीत ते विद्यार्थी दिसू लागतील आणि आपण त्यांचे मार्क भरू शकणार आहात. काही वेळा इयत्ता सिलेक्ट होते मात्र विद्यार्थी दिसत नाही, काळजी करू नका, ते नंतर भरण्यासाठी वेळ दिला जाणार आहे. आपण इयत्ता सिलेक्ट केल्यावर सुद्धा विद्यार्थी दिसत नसतील तर ही सुद्धा समस्या असू शकते. ही समस्या सुद्धा आपली लवकरात लवकर सोडवली जाणार आहे. पुढची महत्त्वाची अपडेट आहे, जे विद्यार्थी दुसऱ्या शाळेत किंवा दुसऱ्या शाळेतून आलेले आहेत अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत हजर किंवा गैरहजर काही करू नये, ते विद्यार्थी तसेच असू द्यावेत. काही शिक्षकांच्या अन्य ठिकाणी बदल्या झाल्याने सध्या शाळेत शिक्षकाचे नाव दिसत नाही, त्या ठिकाणी सध्या जसे ते असंच राहू द्या. 2 ते 3 दिवसामध्ये आपणाला या संदर्भात नवीन माहिती दिली जाणार आहे. ज्या शाळेवर शिक्षक नाहीत मात्र अन्य शाळेतील शिक्षक व्यवस्थापन करतात अशा शाळेतील विद्यार्थ्याचे गुण सध्या भरू नये. थोडक्यात जे तूर्त अध्यापनासाठी शाळेमध्ये आलेले आहेत अशा शिक्षकांनी अशा शाळेतील गुण सध्या भरू नये आहे तसंच ठेवायचं आहे. पुढचे अपडेट आहे, सप्टेंबर 2023ला सर्व डाटा अपडेट झाल्यानंतर त्या शाळेचे गुण आपल्याला भरता येणार आहेत, काळजी नसावी. या पद्धतीने काही महत्त्वाच्या अपडेट्स आलेल्या आहेत. विशेष म्हणजे काही महत्त्वाच्या गोष्टी देखील सांगण्यात आलेल्या आहेत. पहिली गोष्ट आहे, इयत्ता 5वी व 8वीचे गुण भरत असताना असणारी तफावत ही 2 ते 3 दिवसामध्ये सोडवली जाईल. तोपर्यंत आपण 5वी आणि 8वीच्या इंग्रजी विषयाचे गुण भरू नयेत. सध्या जी मुदत देण्यात आलेली आहे माहिती भरण्यासाठी ती मुदत वाढणार आहे. त्या संदर्भातील पत्र 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला मिळेल आणि माहिती अपडेट करत असताना जेवढ्या समस्या आहेत त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी विद्या समीक्षा केंद्र प्रयत्न करणार आहे. शिवाय वेबसाईटवरती किंवा पोर्टलवरती असलेला डाटा अपडेट झाल्यानंतर आपण राहिलेल्या विद्यार्थ्याचे किंवा सर्व विद्यार्थ्याची माहिती भरू शकणार आहात.
अशा पद्धतीने पायाभूत चाचणीचे मार्क्स भरण्यासंदर्भात आलेल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण पाहिल्या. या संदर्भातील तुमची काही समस्या असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.